दुर्गा माता मंदिराच्या यात्रेमधुन मोटार सायकल चोरणारे शून्य तीन आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमाची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत मा. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. दुर्गा माता मंदिर परिसरातील यात्रेमधून फिर्यादी नामे सुनील श्रीधर दहिवाळ, रा. पेन्शनपुरा कॉलेज रोड, जालना यांची Honda C B Unicorn motorcycle क्र. एम एच एकवीस बी सी नव्याण्णवशे बावीस ही अज्ञात चोरट्याने चोरी केल्याने फिर्यादी यांचे फिर्यादीवरून पोस्टे सदर बाजार गुरण आठशे एकतीस छेद दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भा न्या सम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत अशी माहिती मिळाली की सदरची मोटारसायकल इसम नामे एक सचिन पाटीलबा जिगे, वय सत्तावीस वर्ष, रा. सिद्धिविनायक नगर, गणपती मंदिराजवळ, चंदनझिरा, जालना याने त्याचे साथीदार नामे दोन विकास ज्ञानेश्वर भुंबर, वय अठ्ठावीस वर्ष, रा. विठ्ठलनगर, चंदनझिरा, जालना, तीन गजानन विष्णू गवारे, वय बत्तीस वर्ष, रा. बुटेगाव, ता. बदनापूर, जी. जालना यांच्या मदतीने चोरी केली आहे. त्यानुषंगाने आरोपितांना त्यांचे राहते परिसरातून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील चोरी केलेली मोटारसायकल काढून दिल्याने ती जप्त करण्यात आली असून पुढील तपासकामी आरोपितांना सदर बाजार पोलीस ठाणे, जालना येथे जमा करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल व अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, योगेश उबाळे, सचिन खामगळ, राजेंद्र वाघ व सोबत स्थागुशाचे अंमलदार भाऊराव गायके, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, सौरभ मुळे यांनी केली आहे. Lok Tufan Marathi news digital, Ashfaq Patel.